आमदार शहाजीबापूंच्या हस्ते विविध कामांचे भूमिपूजन. रस्त्यासह बहुउद्देशीय सभागृह, सभामंडप बांधकामाचा शुभारंभ. सांगोला तालुक्यातील जुनोनी ते तिप्पेहळी आणि किडबिसरी ते नागज या तीन कोटी तीस लाख रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. सांगोला शहरातील पंचवीस लाख रुपये खर्चाच्या कोपटेवस्ती ते गणपती मंदिराजवळ बहुउद्देशीय सभागृह बांधकामाचे लोकार्पण आणि पंचवीस लाख रुपये खर्चाच्या जुना सावे रोड मनेरीमळा येथील पठाणबाबा दर्गा येथे सभामंडप बांधकामाचे भूमिपूजन आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील जुनोनी राष्ट्रीय महामार्ग तीनशे सत्याऐंशी ते तिप्पेहळी आणि किडबिसरी ते नागज जिल्हा हद्दीपर्यंत प्रजिमा एकशे चौसष्ट या रस्ता सुधारणा कामाचे भूमिपूजन आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी तीन कोटी तीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये खर्च अपेक्षित आहे. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर या परिसरातील लोकांना दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मंजूर निधीमधून पंचवीस लाख रुपये खर्चाच्या सांगोला येथील कोपटे वस्ती येथील गणपती मंदिराजवळ बहुउद्देशीय सभागृह बांधकामाचे लोकार्पण आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जुना सावे रोड मनेरमळा येथील पंचवीस लाख रुपये खर्चाच्या पठाण बाबा दर्गा येथे सभामंडप बांधकामाचे भूमिपूजन आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील होते. यावेळी माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ, मुख्य अधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, माजी नगराध्यक्ष राणी माने, माजी नगराध्यक्ष अनिल खडतरे, माजी नगरसेवक सचिन लोखंडे, माजी नगरसेवक छाया मेटकरी, माजी नगरसेविका अप्सरा ठोकळे, शिवसेना शाखा प्रमुख समीर पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.